आता धरा मग, जाऊ द्या, दोन मिनिटं तर काय, नाही तर उभं राहावं लागेल. दारच्या जाई तुनी उमलून येशी, सांध्य रंगातून तू चाहूल देशी. अजून हळवे झाड झुरते कामनाची पाखरे सोडून जाता दूर देशी. तो मुका आकांत माझा, तो मुका आकांत माझा, ये घराशी दारच्या जाई तुनी उमलून येशी, सांध्य रंगातून तू चाहूल देशी, चाहूल देशी. तर ही आतून येतो. आ आ मगाशी मी जी रचना गायली ती कुलकर्णी सरांची आई गेल्यानंतर सरांनी सानप सरांच्या शेजारी जेव्हा सर राहत होते तिथे मी एकदा संध्याकाळी गेलेलो असताना मी मुंबईहून आलो होतो आणि सरांनी त्यावेळी ह्या चार ओळी लिहिल्या होत्या की आईची आठवण त्यांना दाराच्या जाईतून उमलून येशी, आईची आठवण त्यांना सांध्या रंग्यातून तू चाहूल देशी करत होती. त्याचवेळी त्यांनी लिहिलेली रचना होती की ती गेल्यावर मला उमगले मी नव्हतो ती होती, आई गेल्यावर ते म्हणतात, ती गेल्यावर मला उमगले मी नव्हतो ती होती, अंधारातून आता भयाची वलये वेढीत जाती. मगाचं जे सर म्हटले, काय प्रश्न पडला तो त्यांना की कविता का नाही ते सांभाळून ठेवत, तर भय हा एक फार महत्त्वाचा फॅक्टर जो बऱ्याच अस्वस्थ कवींना, कलाकारांना छळत असतो. त्याचं कारण ते कुठेतरी होतं की हे नाही होणार असं आधीच त्यांना अँटिसिपेशनमध्ये, anticipatory fear you can say little bit. तर त्यावेळी एकदा असंच सर आलेले असताना त्यांनी एक चांदवडच्याच चांदवडला डोळ्यासमोर एक मला दोन ओळी दिल्या होत्या, त्या मी गातो आणि थांबतो. आतून येतो भिजवून जातो एकांताचा गाव, हो आतून येतो भिजवून जातो एकांताचा गाव, आठवणीना तुझ्या दिले मी पाऊस दुसरे ना, आठवणीना तुझ्या दिले मी पाऊस दुसरे ना, आतून येतो भिजवून जातो एकांताचा गाव. ला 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 ला. सरांच्या आत्म्याला. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे घडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो देवांशील तो देया हो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी निलोकी, भजितो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये भोगावे जी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसावो. येणे बरे श्री ज्ञानदेव, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ओम हरि ओम. ओम शांती शांती शांती.